स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची 180 रुपये, गुंटूर मिरची 220 रुपये, लवंगी मिरची 220 रुपये, बॅडगी मिरची 290 रुपये, कश्मीरी मिरची 480 रुपये किलो. तर ह्यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे 340, धणा 160, खोबरे राजापुरी 140. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
आमदार जयंत पाटील महेंद्रआप्पांचं पाकिट बघून विश्वजीत कदमांना म्हणाले. लोकसभेच्या निवडणुकीनंतर प्रथमच शिराळा येथे सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या विभागीय कार्यालयाच्या नूतन इमारतीचा शुभारंभ प्रसंगी आमदार विश्वजीत कदम व आमदार जयंत पाटील एकाच व्यासपीठावर आले. यावेळी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन मानसिंगराव नाईक, व्हाईस चेअरमन जयश्री पाटील, माजी मंत्री विश्वजीत कदम, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख, वैभव शिंदे व बँकेचे संचालक मंडळ सभासद उपस्थित होते. राष्ट्रवादी प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांच्या हस्ते या नूतन इमारतीचे उद्घाटन करण्यात आले. मागील काही दिवसापासून आमदार विश्वजीत कदम व आमदार जयंत पाटील या दोन नेत्यांविषयी सोशल मीडियावर उलटसुलट बोलले जात होते. यामुळे आज दोघेही काय बोलणार याकडे उपस्थितांचे लक्ष लागून होते. मात्र दोन्ही नेत्यांनी एकमेकांबद्दल स्तुतीसुमनांनी सुरुवात केल्याने सर्व काही अलबेल असल्याचे दिसून आले. मात्र कार्यक्रमासाठी जात असतानाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे. आमदार विश्वजीत कदम आपल्या सकाळपासूनच्या व्यस्त कार्यक्रमातून या उद्घाटन कार्यक्रमस्थळी उशिरा पोहोचले. यावेळी आमदार जयंत पाटील हे उद्घाटनाची फीत कापून सर्व संचालकांसमवेत जिना संपून सभागृहाकडे जात होते. यावेळी खिशात काय आहे म्हणत आमदार जयंत पाटील यांनी जिल्हा बँकेचे संचालक महेंद्र लाड यांच्या खिशातील पाकिट काढले. महेंद्र लाड यांच्यावरील खिशामध्ये एक पाकिट असते. त्या पाकिटात स्वामी समर्थ यांचा फोटो असतो. शर्ट खिशातील ते पाकिट काढून घेत आमदार जयंत पाटील हे महेंद्र लाड आणि मागे असणारे आमदार विश्वजीत कदम यांना म्हणाले, तुम्ही मागे असताना याची काय गरज आहे, असे उद्गार काढताच आमदार कदम जोरात हसले. लोकसभेच्या निवडणुकीत आमदार कदम जोरात हसले. लोकसभेच्या निवडणुकीत आमदार विश्वजीत कदम हे विशाल पाटील यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिल्याने विशाल पाटील खासदार झाले. त्यावरून आमदार जयंत पाटील यांची ही राजकीय मिश्किली असून यापुढे महेंद्र लाड यांच्या पाठीशी अशाच ताकदीने उभे राहावे अशी अपेक्षा या निमित्ताने समोर आली आहे.
हे एक घेऊन फिरतात, याची काय गरज आहे? तुम्ही मागे असता.